पारंपरिक वाद्यांच्या गजरात जुगाई गणेशोत्सव मंडळाचा बाप्पा उत्साहात विराजमान. मिरज वकार भागातील जुगाई गणेशोत्सव मंडळ मिरज यांच्या वतीनं बाप्पाच्या आगमनाचा सोहळा मोठ्या जल्लोषात आणि पारंपरिक थाटात साजरा करण्यात आला. ढोलताशांच्या गजरात आणि लेझिम पथकाच्या प्रदर्शनात पारंपरिक वाद्यांमधून श्रींचं स्वागत करण्यात आले. परिसरात गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषानं वातावरण भक्तिमय झाले होते. याप्रसंगी मंडळाचे कार्यकर्ते, पदाधिकारी तसेच विविध राजकीय पक्षांचे मान्यवरही मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आगमन मिरवणुकीत विजयराव शिंदे, चंद्रकांत मैंगुरे, डॉक्टर पंकज मेहत्रे, किरणभाई कांबळे यांसह अनेक मान्यवर सहभागी झाले होते. मिरवणुकीदरम्यान बाप्पाच्या मूर्तीची आकर्षक सजावट, पारंपरिक ढोलताशा व लेझिमचं सादरीकरण आणि शिस्तबद्ध मांडणी यामुळे संपूर्ण परिसरात उत्साहाचं वातावरण निर्माण झाले. जुगाई गणेशोत्सव मंडळानं यंदा डॉल्बी ध्वनी प्रणालीऐवजी पारंपरिक वाद्यांना प्राधान्य देत पर्यावरणपूरकतेचा संदेश दिला. ही विशेष बाब भाविकांच्या विशेष आकर्षणाचं केंद्र ठरली. संपूर्ण मिरवणूक व आगमन सोहळा शांततेत, उत्साहात व भक्तिभावानं पार पडला.